जर आपले आधार कार्ड हरवले असेल किंवा गहाळ झाले असेल तर आपल्याला अर्जंट जर पाहिजे असेल तर आपण त्याची प्रत नेटवरून किंवा आपल्या मोबाईलवरून कशी डाउनलोड करून प्रिंट काढू शकतो हे आज आपण बघणार आहोत. सर्वप्रथम आपण गुगलमध्ये जायचं आहे, आधार कार्ड टाईप करायचं आहे. पहिलीच वेबसाईट येते, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. आपल्याला इथं आधार एंटर आधार नंबर म्हणजे जो तुमचा आधार कार्ड नंबर आहे तो टाईप करायचा आहे. नंतर खाली कॅप्चा, तो कॅप्चा लिहायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला कॅप्चा लिहिल्यानंतर तुम्हाला एक OTP येईल. OTP इथे लिहायचा आहे. आणि व्हेरीफाय टू डाउनलोड ह्याच्यावर क्लिक करायचं आहे. आता बघा इथे congratulation, your Aadhaar card has been successfully download. तर हे आता आपल्याला डाउनलोड झालेलं आहे. ते डाउनलोड आपल्याला आपल्या मोबाईलमधली फाईलमध्ये हे डाउनलोड झालेलं आहे. तर आपण पाहूया फाईलमध्ये जाऊन आपलं सक्सेसफुली डाउनलोड झालेलं आहे. आता याच्यामध्ये यांनी काय म्हटलेलं आहे तर ती फाईल असते ना, ती फाईल लॉक फाईल असते, म्हणजे त्याला पासवर्ड असतो. त्या पासवर्डसाठी आपल्याला त्यांनी आपल्या नावातलं पहिले 4 लेटर आणि आपली जन्माचा वर्ष म्हणजे 1947 किंवा 1942 जे काय असेल ते. आपण बॅक जाऊ, फाईलमध्ये जाऊ, डाउनलोडमध्ये जाऊ. बघा मित्रांनो, इथं झालेलं आहे. आपण हे ओपन केली फाईल की आपल्याला आता पहिलं पासवर्ड विचारतील. हे बघा, this file is protected password. तर आपला पासवर्ड काय येईल, समजा माझं नाव प्रदीप आहे तर PRAD आणि माझी जन्म इयर आहे 1987, तर तो माझा पासवर्ड झाला. नावातले पहिले 4 अक्षर कॅपिटलमध्ये आणि त्याच्यानंतर आपली जन्म इयर. बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपलं आधार कार्ड डाउनलोड झालेलं आहे. तर हे डाउनलोड झालेलं आधार कार्ड आपण प्रिंट मारून त्याच्यावर लॅमिनेशन करून हे आपण आपल्याजवळ ठेवू शकतो. धन्यवाद.